महायुतीचं जागा वाटप आज रात्री उशिरा होण्याची शक्यता आहे. पुढचा टप्पा या जागा वाटपाचा आज घडेल असं म्हटलं जात आहे, कारण आज रात्री उशिरा याबाबत खलबत होणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावर आज बैठक होण्याची शक्यता आहे. महायुतीमध्ये अनेक जागांचा तिढा अजूनही या क्षणी देखील कायम आहे. शिंदे आणि फडणवीसांमध्ये आज बैठक होईल अशी शक्यता आहे. नाशिक, ठाणे, संभाजीनगर आणि रत्नागिरी या चार प्रमुख जागांवरून जो सध्या वाद सुरू आहे त्यावर आजच्या बैठकीत काही तोडगा निघण्याची शक्यता आहे. आणि याविषयी आपण अधिक माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी सध्या आपल्यासोबत आहेत. धनंजय, आजच्या बैठकीमध्ये तोडगा निघेल असं म्हटलं जात आहे, काय सध्या शक्यता समोर येत आहे?
आपण जर पाहिलं तर आज मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadanvis यांच्यात वर्षा या मुख्यमंत्र्यांच्या शासकीय निवासस्थानी रात्री उशिरा एक बैठक पार पडणार असल्याची माहिती जी आहे ती येते. या बैठकीत आपण जर पाहिलं तर उरलेल्या ज्या महायुतीच्या जागा आहेत त्यांचा तिढा हा कायम आहे. हा तिढा जो आहे तो आज सुटण्याची शक्यता आहे.
हो हो
अनेक जागांवर उमेदवारांच्या नावावर शिक्का आज मोर्तब होईल. जर आपण पाहिलं तर गेल्या अनेक दिवसांपासून अनेक जागांवर जे आहेत प्रत्येक उमेदवाराची आपल्या आपल्या पक्षातून उमेदवाराची जी आहे महायुतीतल्या ही जागेची मागणी होती, मात्र त्यामुळेच कुठेतरी जागा वाटप थांबले होते. आणि या सगळ्यावर जर आपण पाहिलं तर दक्षिण मुंबई असेल, नाशिक असेल, संभाजीनगर असेल, रत्नागिरी सिंधुदुर्ग असेल, अशा महत्त्वाच्या जागा ज्या आहेत त्यावर उमेदवार घोषित झाले नव्हते. त्यामुळे आज रात्रीची महत्त्वाची बैठक पार पडेल आणि या बैठकीत या मतदारसंघामधून महायुतीतून कोण उमेदवार लढणार यावर शिक्कामोर्तब केला जाण्याची शक्यता आणि उद्या जी आहे ती महायुतीची यादी जाहीर होईल आणि यामध्ये नेमकं कोणत्या कोणत्या उमेदवाराला उमेदवारी मिळाली हे कळू शकेल.
हो खरंय.
त्यामुळे नक्कीच आज रात्रीच्या बैठकीत काय नेमकी खलबत होत आहेत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
निश्चित. धन्यवाद धनंजय या सविस्तर माहितीबद्दल. आज रात्री मुळात ही बैठक होते का आणि जर झाली तर त्याच्यामध्ये काय तोडगा निघतो हे बघणं महत्त्वाचं असेल.